नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी आपला प्रतिनिधी विजय गायकवाड. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज. शरीराची काळजी घेणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. एक दिवस जेवण नसेल तर चालेल, परंतु दररोज व्यायाम हा अत्यावश्यक, असा जनजागृतीपर संदेश मातोश्री लक्ष्मीबाई कलावंत बहुउद्देशीय संस्था, ठाणे यांच्या अध्यक्षा व फिजिओथेरपिस्ट डॉक्टर शरयू शरद कलावंत यांनी दिला. आरोग्य तपासणी शिबिराचा हेतू केवळ उपचार करणे नव्हे, तर व्यक्तीच्या आरोग्यातील कमतरता ओळखून त्याला योग्य मार्गदर्शन देणे ही आमची सामाजिक बांधिलकी आहे, असेही त्या बोलल्या. रविवार 9 नोव्हेंबर रोजी वसंत विहार क्लब हाऊस येथे मातोश्री लक्ष्मीबाई कलावंत बहुउद्देशीय संस्था आणि प्रोग्रेसिव्ह ठाणे रेसिडेंटस वेलफेअर असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत वैद्यकीय तपासणी व औषध वितरण शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाला आरक्षण बचाव समितीचे सचिव तथा एनटीसीचे जनरल मॅनेजर आयुष्यमान प्रताप नितनवरे तसेच उद्योजक आदरणीय आयुष्यमान अनिल भवार यांची विशेष उपस्थिती लाभली. शिबिरात डायबिटीस तपासणी, रँडम ब्लड शुगर व HbA1c, physiotherapy मार्गदर्शन, दंत तपासणी, सर्वसाधारण वैद्यकीय तपासणी, आयुर्वेद नाडी परीक्षण, BMI मोजमाप तसेच डोळ्यांची तपासणी अशा विविध सेवा पुरवण्यात आल्या. या आरोग्य सेवांचा लाभ तब्बल 188 नागरिकांनी घेतला. शिबिरात वैद्यकीय सेवा देणारे तज्ज्ञ डॉक्टर शरयू शरद कलावंत, फिजिओथेरपिस्ट व संस्थापिका, डॉक्टर वृद्धी भानुशाली, दंतवैद्य, डॉक्टर नेहा शुक्ला, सर्वसाधारण वैद्यकीय तज्ज्ञ, युनिकेअर आयुर्वेद नाडी परीक्षण आणि फिजिओथेरपी सहाय्यक टीम आदींनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. कार्यक्रमाच्या यशासाठी वसंत विहार अपेक्सचे चेअरमन कुमार नायर, सेक्रेटरी अनिल आढाव, सचिव शरद कलावंत, उपाध्यक्ष शंतनू कलावंत, सदस्य पार्थ थोरात व राज अमृते यांनी परिश्रम घेतले. आरोग्यदायी समाजासाठी अशा सेवाभावी उपक्रमांची गरज असल्याचे मत प्रताप नितनवरे आणि अनिल भवार यांनी व्यक्त केले. तिरंगा न्यूज, आपल्या हक्काचा आवाज.
हा ग्रुप सर्व इथे बसवायचे. हा आपला इथे बसून करायचं.
ते भजी ठेवलं ना, मग उंदीर येतो आणि उंदीर ते भजी खातो आणि त्याला ट्रॅप करतो. तर ही आहे ना, ही गाडी ट्रॅप करायची पद्धत. माझा कस्टमरला राग आला तर नाही, मी सरळ सांगतो, जेव्हा मेडिकल कॅम्प असतो ना, ते माणसं तिथे कामावर होते, ते पण कॅम्प होतो आणि आमच्या एम्प्लॉयरला सांगितलं.
Should not go above 100.
कितना दिन देगा तू? कितना दिन फ्री देगा? 97 57 48 16. गुलामी ना अजून गेलेली नाहीये. गुलामी अजून जाणार नाही.
तिकडे खाली केलं सर.
जय भीम.
सर्व अभ्यासू विचारधारेचे लोक आहे, असे छोटे मोठे लोक नाही आहे, किंतु परंतु वाले लोक नाही आहे.
हो.
माझं काम मी तुम्हाला
एक मिनिट, एक मिनिट.
या.
नमस्कार, मी डॉक्टर शरयू शरद कलावंत, मातोश्री लक्ष्मीबाई कलावंत बहुउद्देशीय संस्था ही आपली संस्था आहे ठाण्यात. आज आपण वसंत विहार क्लब हाऊसमध्ये एक आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. आपल्याकडे physiotherapy plus consultation with assessment with medicines with treatment सगळं अवेलेबल आहे, plus general physician, then we have eye specialist, then we have the panel of dentistry. आता डेंटिस्ट्रीमध्ये वेगळं हे आहे आपल्याकडे की आपण एक्सरेज पण देतो on the spot. On the spot तुम्ही आला, तुम्हाला कळेल की आम्ही काय करतोय, कसं आहे आणि आपण त्याच्या हिशोबाने मेडिसिन्स पण देतो. Then this time we also have Ayurvedic. In Ayurveda we have नाडी परीक्षण. इन that तुमचं स्ट्रेस पॉईंट किंवा ॲसिडिटी, गॅस ते सगळं रिलीज करून आपण डाएट पण देतो. मग यावेळी आपण एक नवीन टेक्नॉलॉजी ECG पण टाकली आहे. सो ऑन the spot तुम्हाला कळतं. So that's for heart patients. Then random blood sugar test पण आहे सर. अँड हो, आजचा रिस्पॉन्स खूप चांगला होता. आपल्या वसंत विहार ठाण्यात ग्रामीण भागात पण चांगला रिस्पॉन्स भेटला आहे. असंच आम्ही आयोजित करून अजून पुढे येऊ.
Thank you, धन्यवाद.
हा फ्री मेडिकल कॅम्प घेण्यामागं काय उद्देश होता तुमचा?
उद्देश तेच होता सर की टू मेक पीपल अवेअर की त्यांच्या बॉडीबद्दल, त्यांच्या हेल्थबद्दल त्यांना अवेअरनेस पाहिजे, so that they take proper treatment at proper time, म्हणजे उशीर नाही व्हायला पाहिजे.
हे तुमचं मातोश्री लक्ष्मीबाई कलावंताचं बहुउद्देशीय संस्थेचं तिसरं वर्ष आहे. तुमचं ध्येय काय आहे नेमकी?
सर, ध्येय तेच आहे की आम्हाला दर महिन्यात, दरवर्षी वाढत जायचंय, अजून अजून आरोग्य शिबिर आयोजित करत जायचंय. तेवढंच नाही तर बहुउद्देश म्हणजे मल्टीपर्पज फाउंडेशन आहे आपला, तर आपल्याला तेवढंच नाही तर सगळ्या भागात पोहोचून जितके लोकांना आपण मदत करू शकतो तेवढं मदत करायची आहे.
किती डॉक्टरांची टीम आहे तुमच्याकडे?
सर, आता तर आमचा पॅनल भरपूर मोठा आहे. जसं मी मेन्शन केलं, physiotherapy, dentistry, Ayurveda, then we have for ECG, general physician, eye specialist. The panel is very huge.
आणि काय काय चेकअप केलं जातं?
आता सर, आपण फिजिओथेरपी केलं असेसमेंट, आपण जनरल फिजिशियन केलं, आपण मेडिसिन्स पण देतो, आपण I specialist केलं, then we did ECG, we did dentist, we did Ayurvedic नाडी परीक्षण केलं, then random blood sugar test पण केलं.
एक डॉक्टर म्हणून तुम्ही काय संदेश देणार?
माझं हेच आहे की माझं मोटिव्ह तेच आहे आणि हे फाउंडेशनचं मोटिव्ह पण तेच आहे that take care of yourself before it's late. Prevention is always better and yeah, keep doing exercises. तुम्ही एकदा नाही जेवला तरी चालेल, पण मला दररोज एक्सरसाइज इम्पॉर्टंट आहे, हे तुम्हाला करायलाच पाहिजे. That is very good for your health. Take care. धन्यवाद.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.